RATNAGIRI जिल्ह्यातील टांगर धरणाला गेल्या 3 वर्षांपासून गळती लागली आहे. आता ही गळती भयाच्या दिशेने वाटचाल करत असल्याने ग्रामस्थ रात्र जागून काढतायत. मुसळधार पावसामुळे धरण फुटण्याची शक्यता लक्षात घेत गावावर भीतीचे सावट पसरले. ग्रामस्थ भेटीच्या छायेखाली जीवन जगतायत. रत्नागिरी जिल्ह्यातील टांगर धरण गेल्या 3 वर्षांपासून धरणाच्या सांडव्यातून पाण्याची गळती सुरू आहे. आता ही गळती वाढली असून ग्रामस्थ भीतीच्या छायेखाली जीवन जगतायत. मुसळधार पावसात धरण फुटण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. परिणामी ग्रामस्थ भयभीत झालेत. धरण तुटलंच तर गाव पाण्याखाली जाण्याचा धोका आहे. मोठा पाऊस पडला की रात्र जागून काढावी लागते. प्रशासनाकडे एकच मागणी करत आहेत, धरण दुरुस्त करा, लीकेज थांबवा. आम्ही किती वर्ष मागणी करतोय पण कुणी ऐकत नाही. ना धरणात पाणी टिकतं ना शेतीला उपयोग होतो. उन्हाळ्यात पाण्याअभावी हाल आहेत, ग्रामस्थांचे असे म्हणणे आहे.
धरण 3 वर्षापासून लिकेजच आहे. लिकेज असल्यामुळे ग्रामस्थांच्या मनात भीतीचं वातावरण आहे. गेल्या वर्षी 2 वर्षापूर्वी हा सांडवा तोडण्यात आला, पण त्या सांडवा तोडल्यामुळे आम्हाला नदीला पाणी नाही आहे. त्या उन्हाळ्यामध्ये सार्वजनिक विहिरींना पूर्णपणे पाणीच नसतं, त्यामुळे आम्हाला पाण्याची कमतरता भासते.
सध्या काय परिस्थिती आहे धरणाची?
सध्या धरण हे लिकेज असल्यामुळे लोकांना भीतीचं वातावरण आहे लोकांच्या मनामध्ये.
काय धरण फुटण्याची शक्यता आहे का?
काय सांगता येत नाही, काही होऊ शकतं.
यापूर्वी काय परिस्थिती होती?
यापूर्वी 5 वर्षापूर्वी आमच्या म्हणजे धरण एवढं लिकेज नव्हतं, पण नदीला बारमाही पाणी नाही असायचं. ह्या लिकेज झाल्यापासून आमच्या नदीला पाणीच नाही आहे.
राहणार टांगर. या धरणाची व्यवस्था अशी आहे की आज 3-4 वर्षे झाली या धरणाला कोणी काही बघत नाही आणि लिकेज पण भरपूर आहे. आणि 3 वर्षा अगोदर ह्याचे धरणाचे कालवा काढलेला गेलेला आहे, त्याच्यामुळे पाणी जातो एक साईडने आणि हे गावाला काय ह्या पाण्याचा उपयोग होत नाही. या धरणापासून उन्हाळ्याचं पाणी संपूर्ण लिकेजमुळे वाहून जातो, नदीला पाणी भेटत नाही, विहिरीला पाणी भेटत नाही आणि गावाला पाणी पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे गव्हर्नमेंटने कुठेतरी काही लक्ष देऊन शनी ह्याच्यावरती कारवाई करावी.
धरण लिकेज असल्यामुळे तुमच्या मनामध्ये भीती आहे का?
हा, भीती भरपूर आहे, कारण का हेच एवढे आज गाव हा पूर्ण वाहून जाईल या धरणामुळे.
यापूर्वी काय धोका संभवला होता?
यापूर्वी 5 वर्षापूर्वी धरण हा भरला होता, त्यामुळे गव्हर्नमेंट आले होते तेव्हा हे लिकेज एक सांडवा काढलेला आहे पाण्यासाठी, त्याच्यामुळे हा वाचला आहे. आणि हा वाल बंद होता, त्यामुळे गावाने वाल खोलून शानी पूर्ण केला आहे, त्यामुळे हा नाला का पाणी जातो यातून, नाल्यातून.
आहे की ह्या ज्या भेगा गेलेल्या आहेत त्या भेगा म्हणजे अशा गेलेल्या आहेत की जेणेकरून जर मोठा पाऊस पडला तर तो डोंगर पुरा आरून धरणामध्ये पुरा येऊ शकतो आणि परत जीवितहानी होऊ शकतं गावची. त्याशिवाय हे धरण जे बांधलेलं आहे ते असून काही सुद्धा उपयोग होत नाही त्याचा. कमीत कमी मला वाटतं ते हे धरण बाबूराव भेलुसनच्या टायमात बांधलेलं आहे आणि ज्या टायमात सूर्यकांत दळवी आमदार होते त्या टायमात पण हे धरण फुटायच्या मार्गावर होतं, पण ते जेणेकरून ते वाचलं. आणि आता हे 5 वर्षानंतर परत त्याची ही झाली डागडुजी अशी झाली की कुठे लिकेज होते तर कुठे काय होतंय असं म्हणजे बरंच होते. आणि एवढी झाडाझुडपी झाली ते झाडाझुडपीनेच तो धरण फुटण्याच्या स्थितीत आहे. तेव्हा म्हणजे आमच्या गावाला पूर्ण धोकाच आहे या धरणाचा, असं आहे.
पहिली जागा गेली, 40,000 रुपये दिले, झाला तुमचे पैसे भेट गेले. तेवढंच आम्हाला काय काय भागताय काय? चार गुंठे जागा, 2-3 एकर जागा होती ही गेली ती. हो, जागा देऊन पण आम्ही धोक्याच आहोत.
गावाला काय फायदा होईल असं वाटलं होतं तुम्हाला?
गावाला पाणीचा फायदा होईल वाटला होता, पण धरणामुळे काय फायदा आहे? पाणी नाही लिक, पाणी नाही, काय नाही. हा कालवा गेला, त्या कालव्यावर पण पाणी नाही. 10 वर्षे कालवा का धरणा कोदून झाला, हा धरा केला कालवा, त्या टिमका नाही पाण्याचा, तो कालवा पण अर्धेच आहे.
शेतीला काय फायदा होतो?
पैसे काय पाणी कुठलं येईल? पाणी यायला शेती पण नाही होईल.